नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपले डोंगरदऱ्याच्या ठिकाणी आपल्या एकदम मस्त वावर आहे मित्रांनो. तर वावर आहे आपलं मस्तपैकी, तुम्ही पाहू शकता पूर्ण डोंगर, डोंगराचा बॅकग्राऊंड पाहू शकता. बॅकग्राऊंडच्या पुढे जर आपला डोंगरच्या कडालाच आपला वावर आहे. ते डोंगर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर आता उन्हाळा झालेला आहे मित्रांनो. हे उन्हाळा हिवाळा सीझन सुरू झालेला आहे. पहिले हिवाळा हे सीझन सुरू झालेलं आहे. मग ते सगळं गवत सुकून गेलं म्हणजे म्हणून तो डोंगर सगळे डोंगर आपल्याला सफेद कलरचा दिसत आहे. आणि हिवाळ्यात असं हे जसं इकडे दिसत आहे गहू पीक, तसं हिरवं दिसतो मित्रांनो. तर डोंगराच्या खुशीत आपला वावर आहे आणि मस्तपैकी आपण मोटर चालू केली आहे आणि आपला 12 फूट तोडायचा फावडा आहे आणि मस्तपैकी आपण लसूण पिकाला पाणी भरत आहे मित्रांनो. पाहू शकता आपण आपल्याला लसूण खूप लवकर लागवड केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही त्याची पात पाहू शकता, पाताची साईज पाहू शकता तुम्ही. तर आता थोडं थोडं लसूण असं बारीक बारीक झालं असेल मित्रांनो. तर आपलं लसूण पिकाला आपण खूप लवकर लागवड केलेलं आहे. तर खूप छान पद्धतीने दिसत आहे आणि त्याची क्वालिटी पण खूप चेंज झाली मित्रांनो. त्याला आपण वेळेवर पाणी, वेळेवर खत असं योग्य ते ठिकाणी आपण त्याचं एक हे आहे ते खत वगैरे असेल की फवारणी असेल किंवा खत टायमिंगला कसं द्यायचं, सगळं काही आपण नियोजन व्यवस्थित करत आहे. म्हणून आपले लहान पोरासारखं आपण खूप त्याला लक्ष ठेवतो आहे लसूण पिकावर. म्हणून आपलं लसूण पीक एकदम टवटवीत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता एकदम क्वालिटी त्याची एक नंबर झालेली मित्रांनो. अशा पद्धतीने आपण लसूण पिकाला आपण पाणी भरत आहोत मित्रांनो. असं आपण प्रत्येक पिकाला पाणी भरत असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. जय जवान, जय किसान.